नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी काय म्हण शिकवलं होतं की इंस्टाग्राम अकाउंट हे परमनंटली डिलीट कसं करायचं, म्हणजे कायमचं डिलीट कसं करायचं. तर मग आता ह्या व्हिडिओमध्ये मी काय शिकवणार आहे, ते अकाउंट डिलीट केलं तीस दिवसाच्या आत कसं रिकवर करायचं ह्याबद्दल माहिती देणार आहे. तर काय करायचं, सर्वात प्रथम तुम्हाला इंस्टाग्राम इथं ओपन करून घ्यायचं ॲप आणि तेच अकाउंट मी मित्रांनो जे डिलीट केलं तर तेच पुन्हा रिकवर करून दाखवणार आहे. फक्त आणि लक्षात असून द्या की ही प्रोसेस ना का मित्रांनो तीस दिवसाच्या आतच करायची आहे, तरच हे अकाउंट डिलीट होणार आहे. तीस दिवसानंतर तुम्ही केलं की तुम्हाला भेटणार नाही अकाउंट, तुम्ही किती काही करा. तर ह्या बघा आता इथं काय येतं आहे ऑप्शन, इथं लॉग इनचा येतो आहे बघा. तर इथं काय करणार तुम्ही, तुमचं जे काय युजर नेम आहे इंस्टाग्रामचं ते टाकून घ्यायचं इथं आणि दोन नंबरच्या खप्प्यात नाही का तुम्हाला इथं पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. चला मी माझं टाकतो आता. इथं तुमचं जो काय आहे ते टाकून घ्या, युजर नेम टाका किंवा युजर नेम लक्षात नसेल तर ईमेल I D टाका, मोबाईल नंबर टाका आणि खालच्या साईडला पासवर्ड टाका आणि इथं सिम्पल तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन बटनावर तुम्ही जसं क्लिक कराल तर इथं थोडंसं लोडिंग घेईल बघा आता इथं. आणि हे काय म्हणतं हे बघा, हे लक्षात घ्या, इथं म्हणतं की तुमचे अकाउंट नका डिलीट करायची रिक्वेस्ट आलेली आहे आणि एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला तुमचं अकाउंट डिलीट व्हायला व्हायला लागले. तर तुम्हाला डिलीट करायचं असेल तर back to back to log इनवर click करायचं आहे. म्हणजे बॅक टू लॉग इन म्हणजे तुमचं अकाउंट डिलीट होईल. आणि जर तुम्हाला हे अकाउंट ठेवायचं असेल, रिकवर करायचं असेल, चालू परत करायचं असेल तर इथं अकाउंट कीप अकाउंटवर क्लिक करायचं आहे लाल अक्षरावर. इथे पहा कीप अकाउंटवर मी जसं केलं क्लिक तर ना काही मागा माझं अकाउंट इथं रिकवर झालेलं आहे मित्रांनो. तेच अकाउंट आहे, दुसरं युजर नेम वगैरे तेच आहे, सर्व काही तेच आहे. फक्त आता मी कसं हे व्हिडिओमध्ये काही गोष्टी ब्लर केल्यात बघा पर्सनल माहितीमुळं, त्या तुम्हाला नाही दाखवू शकत पब्लिकली आणि यूट्यूबच्या गाईडलाईनमुळं. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही परमनंट डिलीट केलेला अकाउंटसुद्धा तुम्ही तीस दिवसाच्या आत रिकवर करू शकता. फक्त कालावधी मित्रांनो एवढाच आहे की तीस दिवसाच्या आत करायचा आहे, तीस दिवसानंतर तुम्हाला करता येणार नाही. इंस्टाग्रामचा नियम नियम तसा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता खूप सोप्या पद्धतीने रिकवर अकाउंट डिलीट केलेलं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद खूप खूप, तुम्ही व्हिडिओ हा शेवटच्या क्षणापर्यंत पाहिला त्याबद्दल.